नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अवैध धंद्यांच्या पार्श्वभूमीवर सासवड पोलीस ठाण्यातील हवालदाराची अखेर बदली, बेशिस्त व बेजबाबदार गैरवर्तनाची पुष्टी, पोलीस अधीक्षकांची कारवाई. सासवड परिसरातील अवैध बिंगोचक्री जुगार अड्ड्याशी संबंधित व्हिडिओ सर्वप्रथम Thalak ghadamodकडून प्रसारित झाल्यानंतर 8 महिन्यांपासून चर्चेत असलेल्या पोलीस हवालदारावर अखेर कारवाई करण्यात आली आहे. सासवड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले हवालदार विजय जावळे यांची बदली पोलीस मुख्यालयात करण्यात आली असून त्यांच्या बेशिस्त आणि बेजबाबदार गैरवर्तनाची प्राथमिक चौकशीत पुष्टी झाल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे. ही कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी गुरुवारी डिसेंबर 11 संध्याकाळी केली. जावळे यांच्या कसुरी अहवालाची भोर उपविभागीय पोलीस कार्यालयाकडून प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाईसाठी आदेश जारी करण्यात आले. सदर आदेशात म्हटले आहे की हवालदार विजय जावळे यांच्या वर्तनामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली असून त्यांनी अत्यंत गैरजबाबदार वर्तन केल्याचे आढळले आहे. भविष्यात अशा अनुचित घटना घडू नयेत यासाठी त्यांची सासवड पोलीस ठाण्यातून तातडीने बदली करण्यात येत आहे. सासवडमध्ये सुरू असलेल्या अवैध धंद्यांशी संबंधित चर्चेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. Thalak ghadamodने प्रसारित केलेल्या व्हिडिओत हवालदार जावळे हे कथितपणे चक्री खेळताना दिसत असल्याचे समोर आल्यानंतर ही घटना राज्यभर चर्चेचा विषय ठरली होती. पुढील चौकशी दरम्यान इतर संबंधित घटकांवरही कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.